Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला भजीची भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी बघा काय घेतलं वाटणला, मिरची घेतली, मीठ घेतलं, थोडी हळद, हिंग, जिरं, एवढी कोथिंबीर घेतली आणि एवढा लसूण घेतला. आता हे वाटण करून घ्यायचं. पीठ भिजताना काय टाकायचं ते दाखवते, मग भाजी करून दाखवते. वाटीभर पीठ घेतलं. आता त्याच्यात एवढी धना पावडर टाकायची, टाकली अर्धा चमचा. आणि आता हे ओवा अशा चोळून ओवा टाकायचे. आणि आपण ते वाटण पाहिलं ना, ते वाटण बघा हे केलं मी, हे टाकायचं त्याच्यात. आता पीठ मळायचं, जास्त पण पीठ पानचं करायचं नाही, जास्त पाणी नाही टाकायचं, थोडं घट्टपणा ठेवायचं, कारण भाजीतले भजी आहे ना ही. आणि ही जास्त पाणी नाही टाकायचं याच्यात, थोडं थोडं पाणी टाकायचं. ती पळी तेल टाकायचं थोडंसं, म्हणजे कसं खुसखुशीत होतं. आणि पाच मिनटं त्याला असं गोल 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 फिरवायचं, जास्त तेल नाही टाकायचं. तर भजी टाकायची, अशी थोडीशी कच्ची करायची भजी, हे नाही करायची जास्त कडक. खालीवर खा टाकायची, खालीवर करायची आणि लगेच काढायची, म्हणजे भाजीमध्ये ती शिजते ना. थोडी कच्ची ठेवायची, लगेच कडक नाही होऊ द्यायची, म्हणून गॅस थोडा कमी ठेवायचा आणि कच्चीच काढायची, थोडी तळायची नाही जास्त, हे लक्षात ठेवा. भजी तळू द्यायची नाही, तेलात टाकायची आणि अशी अर्धवट कच्ची काढायची आणि ही भाजीत टाकायची. हे बघा, हा कांदा वाटलेला पाट्यावर, एक खोबरं आणि हे आलं लसूण आणि ही लाल मिरची पाट्यावर, आणि हा गरम मसाला हा एक चमचा टाकायचा. हाताने मसाला टाकला. आता याच्यात गरम पाणी टाकायचं.
गरम पाणी उकळू द्यायची आता. आता उकळ आली ना, आता भजी टाकायची. कच्ची भजी असते, तिला शिजायला पाहिजे बघा. रस्त्यामध्ये कच्ची टाकायची. झाली भाजी. आता गॅस बंद करायचा. आता मी तुम्हाला भजीची भाजी करून दाखवली. भजी कशी करायची ते पण दाखवलं, तो मसाला दाखवला, भजी तळ किती तळायची ते दाखवलं. आणि आता भजीची भाजी केली, भात आणि ही भजी जरा कडक तळायची, म्हणजे ही खायला छान लागते भजी त्याच्याबरोबर. आणि भाताबरोबर ही भजीची भाजी एक नंबर. भाकर, भाजी, भात कशावरही खा, एक नंबर लागते. तुम्ही करा, कमेंट करा आणि लाईक करा.